राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं दारूवरील टॅक्स अर्थात व्हॅट हा दहा टक्क्यांवरून तब्बल पंधरा टक्केपर्यंत करण्यात आलाय. याकरिता आज छत्रपती SAMBHAJINAGAR शहरामधील permit room, beer bar, wine shop हे सर्व बंद आहे. यावर राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितलं की याबाबत आमच्याकडे अद्यापही कोणतेही लेखी निवेदन अथवा अर्ज काहीही आलेलं नाही. शहरामध्ये बिअर बार, परमिट रूम बंद आहे. यातून शासनाचा नेमका किती महसूल बुडाला हे आता तरी सांगणं शक्य नाही. आमच्याकडे बार असोसिएशन यांची निवेदनं किंवा तक्रार घेऊन आले तर आमचे आम्ही त्यांचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवू, असं यावेळी राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक अभिनव बालुरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
काय सांगाल सर, आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये wine shop, permit beer bar बंद आहे, यामुळं शासनाचं कसा महसूल बुडणार आणि किती बुडणार?
अ, आज आम्हाला सकाळी मीडिया माध्यमातूनच माहिती भेटली की अ, जिल्ह्यातले किंवा राज्यव्यापी अ, जे बार चालक आहेत तर ते दुकान बंद ठेवून संप करणार आहेत. मात्र आम्हाला ऑफिशियली त्यांच्याकडून अजून काही निवेदन भे- किंवा त्यांच्या मागण्या भेटलेल्या नाहीत आणि मीडियातून भेटलेल्या माहितीच्या आधारे आम्हाला हे कळालं की जी एक्साईजची ड्युटी वाढलेली आहे किंवा सर्व्हिस टॅक्स वाढलेला आहे त्याबद्दल ते निषेध व्यक्त करत आहेत. मात्र त्यांनी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या निवेदनामार्फत आमच्या कार्यालयास पोहोचवाव्या, आम्ही ते योग्य त्या अ, प्राधिकरणाबद्दल पोहोचवूया. मात्र अ, व्यवसाय बंद ठेवून कुठल्याही प्रकारे गाय ग्राहकाची गैरसोय किंवा शासनाच्या महसुलाचं नुकसान होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी आणि ह्या बंद करू नये असं आम्ही आवाहन करतो.
अं, सर, तो बंद केलेला आहे, त्यामध्ये समजा किती नुकसान होऊ शकतं शासनाचं महसूल?
नाही, अ, नुकसान आम्हाला अजून आम्ही पाहतोय की किती याला म- बंदला प्रतिसाद भेटतोय आणि किती व्यवसाय बंद राहतात, त्यामुळे नुकसान हे एका दिवसाचं कॅल्क्युलेट करता येणार नाही. मात्र बंद जर ठेवला तर या काळामध्ये अवैध जे विक्री आहे मद्याची ती वाढू शकते ही शक्यता आम्हाला वाटते, त्यासाठी आम्ही उपाययोजना करत आहोत.